सरांना काहीतरी देऊया.
काय विषय नाही, काय विषय नाही.
विषय नाही. नाद करायचा नाही कधी, संकल्प असेल.
तर नमस्कार मंडळी, आज आपला सरांचा आहे बर्थडे. तर आज आपण सरांचा बर्थडे सेलिब्रेट करणार. तर तुम्हाला दाखवतो.
बोल मर्या कसं म्हणजे आज.
नमस्कार मित्रांनो, आता सगळे तयारी करतायत बर्थडेची आणि हा इकडे बसला आरामात. नको एवढं नको, एवढं नको फुगव. ए, आज सरांना गिफ्ट देणार आहे हा. हा काल कोणीतरी याला राखी बांधली, सो नर्वस आहे बघा तरी.
कोण नाही रे.
अन्वय रासमने राखी बांधलेली आहे तिची लवर.
हा कशाला पाहिजे? तर आता सर थोड्या वेळाने येणार आहेत. ए एका खयचं कट म्हणतात माहिता? एका खयचं कट म्हणतात माहिता? छपरी कट. सरांची वाट बघतायत. सर तिकडे बसले आहेत बघा, ते आतमध्ये कुठेतरी बसले आहेत तिकडे. आपला पृथ्वीराज, ए पृथ्वीराज. आता सर येतील तेव्हा दाखवतो तुम्हाला बघा. केक मस्त
1 to 8 number.
क्लासच्या बाहेर आलोय आपण, आता सर जातील तेव्हा जाऊ. तर नमस्कार मंडळी, आता आपण बर्थडे सेलिब्रेट करणार आहोत आणि थोड्याच वेळात सर येणार आहे. तर सर आल्यावर बघू. सरांचं लॉस होईल चौकास. कोणतो?
हो बघ मध्ये.
आपण इकडे बघू शकता, इथे उतावळे झालेले आहेत, मुली मुलगे सगळे उतावळे झालेले आहेत. आणि हे आमचे ब्लॉगर्स हर्षद
हर्षद नाही, हर्ष.
इथे उतावळे झालेले आहेत, बघू शकता तिथे फोटो बिटो काढत आहे.
गाढवा तिकडे जाऊन व्हिडिओ काढ.
आणि ही आमची सिस्टर मृणाल
बड्डे होता ना, बड्डे होता ना?
आणि ही इथे आणि इथे आपण बघू शकता सर खाली गेलेले आहेत 2 मिनिटासाठी आणि इथे दादा गायब झालेला आहे.
हा, बिलेटेड हॅपी बर्थडे.
इथे उतावळे मुली झालेले आहेत, बघू शकता इथे. या छपरी, ही छपरी मुलगी आता हात दाखवून गेलेली आहे. अशी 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 आहे क्लास.
क्रेटा
आता आपण बघू शकतात सरांचा इथे बर्थडे आहे. इथे एवढी मंडळी जमलेली आहे. सरांनी आज पार्टी ठेवली आहे मुलांसाठी, बर्गर पार्टी. सर बघू शकता इथे केक कापून झालेला आहे. सर इकडे आपण केक खात आहे,
ब्लॉग बनवतो.
बघू शकतात आपण इकडे
तर आता सगळे गिफ्ट येतात सरांना. आणि दादा दादा हाय कर, हाय कर.
मोठी मोठी गिफ्ट आणलेले आहे सरांसाठी. ते भांडणं चालू झालेले आहेत. इथे दादा सर्व करत आहे सगळ्यांना बर्गर. इथे बघू शकता एवढी गर्दी झालेली आहे सरांच्या बर्थडेसाठी. हा आमचा ब्लॉगर हर्षद, हे इथे कोपच्यात मारामारी करत आहेत, बघू शकतात. सर आपले केक कापत आहेत, बघू शकतात. दादाने बर्गर आणलेले आहेत सगळ्यांसाठी. इथे बर्गर सर्व करत आहेत. सरांना गिफ्ट देऊन आता झालेले आहेत. आता फोटो काढत आहे.
ए, मी मेला सर कळला का ना घ्यायचा.
हे हे आहेत, हे आमचे गिफ्ट देणारे सरांना एकदम मोठं गिफ्ट दिलेलं आहे सरांना.
खूप मोठं गिफ्ट दिलं म्हणजे काय.
हे सर
वाटप करतोय दादा बर्गर.
काढले काढले पार्टी द्यायला सांगितलंय.
अरे मी थांब, मी पुढे असेल.
म्हणणे बाय काय तो आता बर्थडे आहे, तुम्ही काय गिफ्ट दिलंय?
अरे हे मेनू मध्ये आता आम्ही बघूया, चॉकलेट पण नाही तर बघूया सरांना काय ते देऊया गिफ्टला, बघूया.
एक चॉकलेट दिलेलं आहे बर्थडे साठी.
काय विषय नाही, काय विषय नाही,
विषय नाही आता,
काय विषय नाही.
नाही नाही काय आता विषय
मग मग देऊया देऊया, हा देऊया.
देऊया, काहीतरी देऊया, पण देऊया.
निधी आहे, निधी निधी कांबडी, कांबडी, निधी कांबडी.
आता आपण वरती जाऊन बघूया. तर खालचा बर्थडे तुम्ही बघितला असेल, त्या पोरांनी आठवीतल्या मुलांनी केला. आता आपण करतोय ते बघूया. ए सोमेश, तर सरांचा बर्थडे आहे आणि आता आपण अभ्यास करत आहोत, पण आपल्या समोर काय नाहीये कारण सरांचा बर्थडे आहे, विषय संपला, शेवट रे.
आणि जर बघू शकता आपण इकडे त्यांच्या समोर जेवण भात सगळं वाढणार आहेत. कृपया आपण धीर धरावे.
तर सगळ्यांना भूक लागली, तुम्ही बघू शकता. ए मंडळ सहकार्य करा.
सगळ्यांना भूक लागलेली आतुरतेने बर्गरची वाट बघत आहेत.
ए मंडळ,
आणि तुम्ही काय करता? तुम्ही काय करता?
हे बघा इथे वाट बघत आहेत. इथे
ए मंडळ सहकार्य करावे.
मंडळ इकडे खालून खालून बघत आहेत सॉस कुठे भेटणार काय. हे इथे आपले
सगळ्यांना बर्गरची भूक लागली आहे.
आणि हा एकदम बुक्कड आहे, हे एकदम भुक्कड लोक आहे.
मंडळ सहकार्य करावे.
हे सगळे घामात गेलेले आहेत मंडळी.
हा बघितला तर एक नंबर मुलगा चांगला आणि बाद पण आहे. हे आहे पोरगा आमचा टिकलेला. हे मुली आहेत, त्यांच्यानी एवढे दोन केक आणलेले आहेत सजून धजून, बघू शकतात. हे आमच्या शाळेतली मॉनिटर आज बघू शकतात. सरांनी आज एवढी मेहनत घेऊन आज एवढं मोठं संकल्प क्लासेसचं नाव मोठं आहे. एक संकल्प क्लासेस हा पहिला नंबरला आहे आणि यांचं शिकवण पण एकदम चांगलं आहे. तुम्हाला यायचं असेल शिकायला संकल्प क्लासेसमध्ये तुम्ही येऊ शकता. कुडाळेश्वर मंदिरच्या वर आलात का तुम्हाला बोर्ड दिसेल. प्लीज तुम्ही या भेटा. सर चांगले शिकवतात. सरांचा रिझल्ट हा एक नंबर असतो. अभ्यास फक्त करायचा.
पण काय करणार, शिकवतात चांगलं. तुम्ही येऊन बघा, यावंच लागतंय हॉटेल, यावंच लागतंय.
हर्षद पाटील त्यांना शी घालतो.
क्लास संकल्प, नाच नको करू. हॉटेल क्लास संकल्प.
कुठे?
Happy birthday to you. जा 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 जा. ए विश करे sir, happy birthday sir, happy birthday Ravan. आता आपण मस्त सेलिब्रेट केलेला आहे बर्थडे. आता गिफ्ट वगैरे देणार आहोत. ए खिडकी उघडा.
नाद करायचा नाही कधी संकल्प क्लासेस.
सेलिब्रेट करतोय.
लालू.
केक वाटणे चालू आहे आणि ते मस्तपैकी अभ्यास करण्याची वेळ. बघू शकता इथे मुली तूट पडलेल्या आहेत केक खाण्यासाठी. बाजूला मुली तूट पडलेल्या आहेत केक खाण्यासाठी. बघू शकतात केवढी हवरेपणा चाललेली आहे इथे. बघू शकतात हवरेपणा खूप चालली आहे मुलींची.